आव्हाडांना विरोधासाठी विरोध करू नका, मनुस्मृतीच्या विरोधात भूमिका घेणारच, भुजबळांचे दरेकरांना उत्तर. शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी महाड येथील चवदार तळ्याच्या परिसरात मनुस्मृतीचे दहन केले आणि यावेळी त्यांच्याकडून अनावधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडण्यात आला. यावरून राज्याचं वातावरण चांगलंच तापलंय. मात्र मंत्री छगन भुजबळ यांनी जितेंद्र आव्हाड यांची पाठराखण केली आहे. आव्हाडांच्या हातून अनावधानाने चूक झाल्याचे भुजबळांनी म्हटलंय आणि यावरून भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी भुजबळांवर निशाणा साधला होता. आता भुजबळांनी दरेकरांना उत्तर दिले. छगन भुजबळ म्हणाले की दरेकर काय म्हणाले तो त्यांचा प्रश्न आहे. आव्हाडांना विरोधासाठी विरोध करू नका. मनुस्मृतीचा चंचुप्रवेश शालेय अभ्यासक्रमात होता कामा नये, त्यांचा निषेध करा, त्याचा विरोध करा. जितेंद्र आव्हाड हे विरोधक आहेत, त्यांचा विरोध निश्चितच करा, आमचं काही म्हणणं नाही, असंही ते म्हणाले आहेत.
मग ठीक आहे, त्यांचा तो प्रश्न आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की मुख्य मुद्दा काय आहे, मनुस्मृतीचा चंचू प्रवेश आपल्या शालेय अभ्यासक्रमात होता कामा नये, त्याच्यावर थ्रस्ट द्या ना, त्याचा निषेध करा, त्याचा विरोध करा आणि हरकत नाही. तुमचं ते विरोधक आहेत आपल्या काय जितेंद्र आव्हाड, तर करा त्यांचा निषेध, आमचं काय म्हणणं नाही. परंतु पहिल्यांदा त्या मनुस्मृती आमच्या याच्यात नको शालेय अभ्यासक्रमामध्ये हे सांगा, त्या मनुस्मृती ती जाळा जी बाबासाहेब आंबेडकरांनी जाळली. मग ठीक आहे, फक्त विरोधासाठी विरोध नाही. आमची जी आयडिओलॉजी आहे फुले शाहू आंबेडकरांची, मनुस्मृतीच्या विरुद्ध उभं राहणं, आणि त्याच्यासाठी जो जो उभा राहील त्याच्या हातून एखादी चूक झाली तर आम्ही सांगतो बा झाली चूक. परंतु इथून जर मनुष्य जर मुंबईवरून तो तिकडे गेलेला आहे कुठे त्या चवदार तळ्यावर, आणि त्याच्यावर ते सुवर्णाना चिटणीसचे जे आहेत नातू पण आहेत तिथे, आणि त्याच्यामध्ये चुकून ते झालं, परंतु त्यांच्या पाठीमागे भावना होती की मनुस्मृती ही जाळणे आहे. ठीक आहे, चुकलं.
Bureau report, S B N Marathi, Nashik.